नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अखेर रयत क्रांती संघटनेच्या धरणे आंदोलनापुढे झुकले भूमी अभिलेख विभागाचे प्रशासन. 15 दिवसात मोजणीचे काम मार्गी लावण्याचा दिला शब्द, आंदोलन मागे. कोरेगाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची मोजणीचे पैसे भरून देखील एकाही शेतकऱ्याची हद्द कायम केलेली नव्हती. भूमी अभिलेख विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा मनमानी कारभार सुरू होता. वारंवार इशारा देऊन देखील त्यांच्या वागण्यामध्ये सुधारणा न झाल्याने रयत क्रांती संघटनेने शुक्रवारी सकाळी 11 वाजता थेट भूमी अभिलेख कार्यालयासमोर धरणे आंदोलनास सुरुवात केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाच्या वतीने मुख्यालय सहाय्यक अनिल राजपुरे व कर्मचारी विनायक जाधव यांनी येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या हद्दी कायम करून दिल्या जातील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांनी सांगितले. भूमी अभिलेख विभागाचा कोरेगावातील कारभार हा सध्या रामभरोसे सुरू असून या कार्यालयात काम करणारे मुख्यालय सहाय्यक भूकर मापक, भूमापन अधिकारी व कर्मचारी हे सर्वसामान्य शेतकऱ्यांशी व्यवस्थित वागत नाही. कार्यालयीन वेळेत कामकाज होत नाही. त्याचबरोबर केवळ तोंडी तारखांवर तारखा दिल्या जात होत्या, प्रत्यक्षात मात्र कामकाज होत नव्हते. आधी तक्रारी मोठ्या प्रमाणावर होत्या. याबाबत जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख हे देखील दुर्लक्ष करत होते. रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांनी भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयीन कामकाजामध्ये बदल होण्यासाठी व सर्वसामान्य शेतकऱ्यांना चांगली वागणूक मिळावी यासाठी आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून भूमी अभिलेख विभागाचे कामकाज नेहमीप्रमाणे सुरू होते. अखेरीस शुक्रवारी सकाळी कोरेगाव तालुक्यातील संतप्त शेतकऱ्यांसमवेत मधुकर जाधव यांनी भूमी अभिलेख विभागाच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलनास सुरुवात केली. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. उपअधीक्षक लता घरत या शासकीय कामकाजाच्या अनुषंगाने बैठकीसाठी बारामती येथे गेल्या असता मुख्यालय सहाय्यक अनिल राजपुरे यांनी कर्मचारी विनायक जाधव यांच्यासमवेत आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. थेट आंदोलनस्थळी बैठक मारत त्यांनी मधुकर जाधव व आंदोलन शेतकऱ्यांशी मुद्देनिहाय चर्चा केली. 15 दिवसांच्या आत मोजणी केलेल्या शेतकऱ्यांच्या हद्दी कायम करून दिल्या जातील असा शब्द यावेळी दिला. तसे लेखी पत्र देखील जाधव यांना देण्यात आले. तदनंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामध्ये जळगाव तालुका कोरेगाव येथील माजी उपसरपंच उद्धव जाधव, प्रमोद जाधव, ग्रामपंचायत सदस्य भानुदास बागाव, विश्वनाथ जाधव, सुनील जाधव, शरद राक्षे यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ सहभागी झाले होते.
दादा हो.
चला.
ही एक आहे, ही एक.
मॅडम बी पाहिजे.
अहो, बारामतीला अख्ख्या पुणे विभागाची मिटिंग आहे.
आहे किती झालं तुमचं?
पाहिजे होत्या मान्य पात्र त्यांना जायला पाहिजे तिथे.
नाही, ते लक्ष घालत नाही, त्या अधिकाऱ्यावर लक्ष ठेवत नाही ते अजिबात.
इलेक्शन म्हणलं की विधानसभा झाल्यानंतर 6 महिने नाही नाही नाही, लिहायचंच नाही त्याच्यात.
आत्ताच गेले लोकसभेत.
तू काय हे तो आहे? नाही नाही नाही, तो विषय झाला. इलेक्शनचा काय विषय गेला तो?
एप्रिल मेला त्या हद्दी झाल्या असत्या, पण एप्रिल मेला इलेक्शनमुळे झाले नाही.
हो, वर्षाचा साहेब, मग आम्ही बसायला येड लागले का आम्हाला इथं? तो मुद्दाच कट करून द्या आम्हाला. म्हणजे आम्ही येड आहे इथं बसलोय म्हणजे.
तुम्ही पेनार हे करा.
येणार नको.
ते का तुम्हाला
नको नको नको, काट नाही.
का तुम्हाला कुठलं पाहिजे असं कसं? असं नाही.
हो का ही?
अहो, हे काय तुम्ही
जर नाही झालं तर मी परत उपोषणाला बसणार, म्हणजे मग आता मरण उपोषणाला बसणार.
दोन्ही घ्या. हे घ्या, फोटो घ्या.
या लवकर या आपण. इथं बसा.
काय सांगाल, आज तर आजचं आंदोलन तुम्ही स्थगित केले, तुमच्या मागण्या मान्य झाल्या का, काय केलं?
आता सगळ्या मागण्या केलेल्या आहेत. 15 दिवसात जेवढ्या तक्रारी आहेत आणि तेवढं निवारण करण्याचे त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत.
साधारण किती दिवसापर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करणार?
15 दिवस. 15 दिवसाच्या आत जर यांनी हद्दवाढीच्या दाखवलं नाही तर लोकांच्या शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निवारण नाही केलं तर 16व्या दिवशी उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.
तरी सुद्धा
मागण्या म्हणजे यांनी अतितातडीचे पैसे भरून लोकांच्याकडून पैसे भरून 2-2 वर्ष पैसे भरून घेतले, मोजणी करून गेले, पण कुठल्याही शेतकऱ्यांच्या हद्द कायम करून दिलेली नाही, हद्दवाढ दाखवली नाही, त्यांच्या पुन्हा दाखवली नाही. त्यामुळे आम्हाला ही आंदोलन करावं लागलं.
तुमच्या कर्मचाऱ्यांच्या कुठल्या तक्रारी आहेत का?
सगळे तक्रारी कर्मचारी असे आहेत की पूर्ण जे मोजणी करायला येणारे जे कर्मचारी आहेत तेच व्यसनी आहेत. दारू पिऊन येऊन कसे लोकांना बोलणे, काही करणे आणि जर काही आपण व्हिडिओ शूटिंग करायचं म्हटलं की माघारी जाणे, असा प्रकार करून लोकांना इतकं छळलेलं आहे यांनी शेतकऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांनी. त्यामुळे हे आंदोलनाची वेळ आमच्यावर आलेली आहे.
आता
आणि ह्या वरिष्ठांच्या यांच्यावर अंकुशही नाही. वरच्या ऑफिसलाही अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा त्याचं काही त्यांनी गांभीर्य घेतलेलं नाही. त्यासाठी यांनी जर या 15 दिवसात जर सगळ्या तक्रारीचं निवारण तालुक्यात केलेलं नाही.
आंदोलन.
रयत क्रांती संघटनेचा, रयत क्रांती संघटनेचा,
रयत क्रांती संघटनेचा.
विजय असो.